तुझ्या माहेरच्यांनी विवाहात मानपान केला नाही, तुला स्वयंपाक येत नाही, तुझे खानदान चांगले नाही, तू लग्न करून आल्यापासून घराला साडेसाती लागली असे म्हणून सासरच्यांनी छळ केल्याची फिर्याद प्रणाली आदित्य पाखरे, राहणार शुक्रवार पेठ, लक्ष्मी मंदिराजवळ यांनी सदर बाजार पोलिसात दिली आहे. सासरी नांदताना पती आदित्य पाखरे, दीर अजिंक्य पाखरे, सासरा राधेश्याम पाखरे, जाऊ शारदा पाखरे, सर्वजण राहणार मंजुषा नगर विकास नगर यांनी छळ केल्याचेही फिर्यादीत नमूद आहे. जाऊ शारदाच्या सासरच्यांनी तिच्या विवाहात खूप दागिने घातले, तू पण तुझ्या माहेरून दागिने घेऊन ये म्हणून सासरच्यांनी त्रास दिला. पतीने कर्ज फेडण्यासाठी वडिलांच्या नावावरील बँकेतील FD मोडून 7 ते 8 लाख रुपये घेऊन ये म्हणून शिवीगाळ करून मारहाण केली. पैसे आणत नाही म्हणून त्यांनी मला माहेरी हाकलून दिल्याचेही विवाहितेने पोलिसांना सांगितले. एप्रिल 2024 पासून त्यांनी असाच त्रास दिल्याचेही फिर्यादीत नमूद आहे. पोलिसांनी सासरच्यांना नोटीस पाठवून चौकशीला बोलावले आहे. पोलीस हवालदार राठोड तपास करत आहेत.